लगोलग आल्या सरी सर सर सर, रानभर पसरल्या भर भर भर, शेतात पाभरी थै थै विजा, पाखरांची गेली उडोनी आणि जा, पाणी निळे निळे हे आभाळात खळे, चालती पाभरी राणी झर झर झर, हो चालती पाभरी राणी झर झर झर, हो झर झर झर.
कवी गणेश आघाव यांची कविता गुजरात राज्याच्या पाठ्यपुस्तकामध्ये समावेश करण्यात आला आहे. हिंगोली जिल्ह्याच्या औंढा नागनाथ तालुक्यातील सावळी या खेडेगावातील कवी गणेश आघाव हे एक सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी कुटुंब असून त्यांनी जो हा कविता रचलेल्या आहेत, ह्या कवितेची दखल खुद गुजरात राज्य सरकारने घेऊन आज इयत्ता 7वी या पाठ्यपुस्तकात त्या कवितेचा समावेश केला आहे. ते आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊया.
म्हणजे ही प्रेरणा अशी मिळाली की जर पक्षी शेती मातीमध्ये मी काम करत असताना जर पक्षी ओरडले तर त्यांच्या ललकारीबरोबर माझा स्वर मिसळतो का बघायचा, त्यातनं शब्द आपोआप आतनं बाहेर पडायचे आणि त्याची कविता तयार व्हायची. बैल जर गुरं राखत असेल, मी चारत असेल, पाणी पाजत असेल, खायला टाकत असेल, कुठलंही शेतातलं काम जर करत असेल आणि आपोआप जर शब्द आतून आले तर मग त्याचं गाणं व्हायचं, त्याची कविता व्हायची. ही सगळी प्रेरणा जर मिळाली असेल तर मी एकच सांगेल की ही शेती, माती आणि या निसर्गापासून मिळालेली ही प्रेरणा आहे. स्वामी रामानंद यांचं एक वाक्य मी लहानपणी माझ्या वाचनात आलं होतं की कला असे मानवाशी भूषण, ज्याच्या अंगी नाही कला त्याचा जन्म वाया गेला. आणि ते वाक्य इतकं मनात रुजलं होतं किंवा यश कसं मिळतं किंवा ते कसं संपादन करायचं, तर त्या आपण केलेल्या कामाशी जेव्हा आपण एकरूप होतो, प्रामाणिक राहतो, तेव्हा यश नक्की मिळतं. मग तो कुठलाही प्रांत असू द्या, कुठलाही देश असू द्या, कुठलीही भाषा असू द्या, कुठलाही धर्म असू द्या, म्हणजे पेरणं हे शेतकऱ्याच्या हातात असतं, पण उगवून आणणं हे निसर्गाच्या हातात असतं. त्यामुळे माझी जी कला होती ती मी समाज माध्यमाच्या स्वाधीन केली म्हणा, किंवा माझ्या कविता मी लिहित गेलो, त्या प्रसारमाध्यमांमध्ये येत गेल्या. प्रसारमाध्यमं म्हणण्यापेक्षा माझ्याकडे कुठल्याही सुविधा नव्हत्या किंवा काही नव्हत्या. जेव्हा मी जिथं वेळ मिळेल, म्हणजे रस्त्याने चालताना सुद्धा कविता मी वेड्यासारखं गुणगुणायचो आणि ऐकणारे लोक म्हणायचे हे काय आहे, तर मी त्यांना म्हणायचो ही कविता आहे. मग ते म्हणायचे तुम्ही लिहिलेली आहे का? मी म्हणायचं हां, येत सुचतं काहीतरी. मग ते म्हणायचे अरे किती छान आहे हे लिहिलेलं, मग हे तुम्ही बाहेर कुठं का देत नाही किंवा कुठं प्रकाशित करत नाही. मी जेव्हा गावखेड्यात माझ्या गावात असं कविता म्हणायचो तेव्हा सगळे वेडं म्हणायचे अरे काय वेड्याचा प्रकार आहे म्हणायचे. आणि काही काही लोक असं म्हणायचे की जुने जाणते लोक कविता लिहितात, साहित्य लिहितात, ते लोक म्हणजे त्यांच्या हातात भिकेची झोळी पण येत असते. म्हणजे त्याने माणूस समृद्ध होत नाही किंवा त्या माध्यमातून खूप काही अशी पैसा मिळण्याची साधनं नसतात. असं सुद्धा अनेक शिकलेले गावातले लोक जे शिकलेले होते ते सुद्धा मला सांगायचे की साहित्य म्हणजे पोट भरण्याचं साधन नाही. पण पोट भरण्याचं साधन नाही, त्या एका कृतीला, त्या शब्दांना विरुद्धार्थी दिशेला जायचं होतं आणि ते कुठेतरी बदलायचं होतं. मनामध्ये ते एक ठसल्या गेलं होतं बालपणी की कला ही पोट भरायचं साधन का होऊ शकत नाही, जर ती हृदयातून केली आणि तिचे जर चाहता वर्ग तयार झाला, आपली पुस्तकं जर प्रकाशित होत गेली तर ती प्रकाशित झालेली पुस्तकं, ती रॉयल्टी त्याची मिळत राहील. आपलं ते जगण्याचं साधन म्हणण्यापेक्षा ती कला आपण ती इतरांच्या उपयोगी कशी पडू शकू, इतरांना त्यातून जगण्याचे मार्ग कसे देऊ शकू, हजारो लाखो लेकरांना ही एक प्रेरणा मला कशी मिळवून द्यायची होती, हा एकच ध्यास माझ्या मनात कुठेतरी होता. आणि म्हणून मी वेड्यासारखं, झपाटल्यासारखं हे सगळं लिहित राहिलो, करत राहिलो.
आतापर्यंत तुमच्या कविता किती राज्यात, किती भाषेत प्रकाशित झाले आहेत? हे
आत्ता ही गोष्ट सांगणं खूप अवघड आहे किंवा खूप कठीण आहे. म्हणजे जशी आपली मुलं एकदा मोठी झाली की ती स्वतःच्या आईवडिलालाच लवकर सापडत नाहीत, किंवा एकदा म्हणतात ना मुलांना पाय फुटले, पाळण्याच्या बाहेर मुलं पडले की गावात आई त्यांना शोधायला जाते की कुठं हरवलंय, कुठं हरवलंय. तसं माझ्या कवितांचं झालंय की आता किती राज्यात माझ्या कविता आहेत हे सांगणं इतकं म्हणजे अवघड झालेलं आहे. पण तरी देखील आज जवळपास माझ्याकडे जेवढ्या नोंदी आहेत तेवढ्या जवळपास 32 राज्यातल्या नोंदी माझ्याकडे आत्ता आहेत माझ्या संग्रही. आणि त्यानंतर आपल्या राज्यामध्ये भारतातले वेगवेगळे छोटे छोटे जे प्रांत आहेत, आसाम, गुजरात, ह्या सगळ्याच बोलीभाषामध्ये आत्ता माझ्या कविता अनुवादित आहेत आणि त्या त्या राज्यामध्ये अभ्यासल्या जातात. खंत म्हणण्यापेक्षा किंवा मी काय बोलावं याविषयी ह्या सगळ्या जाणकारांनी बोललं पाहिजे आत्ता महाराष्ट्रातल्या. पण ह्या गोष्टीची खंत वाटण्यासारखं कारण नाही. कारण विचार करा की आज story.com ज्या शेतकऱ्याच्या बांधावरती आलंय त्या शेतकऱ्याच्या त्या भूमिपुत्राच्या कविता 32 राज्यामध्ये गेलेल्या आहेत. असं म्हणण्यापेक्षा आपल्या मराठीचा झेंडा ह्या कवितांनी 32 राज्यामध्ये रोवलेला आहे. ह्या गोष्टीचा कितीतरी आनंद, पराकोटीचा आनंद आज मला माझ्या कवितांनी, साहित्यांनी मिळवून दिलेला आहे. खंत म्हणण्यापेक्षा सिंधुताई सपकाळांचं एक वाक्य आज मला इथे आठवतंय की महाराष्ट्रामध्ये जेव्हा लोक मृत्यू पावतात तेव्हा त्यांना मोठं केलं जातं किंवा तेव्हा त्यांची दखल घेतली जाते. हे एकच वाक्य आज आपल्या प्रेक्षकांसाठी सुद्धा सगळ्यांसाठी लागू पडतं. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आज मी देण्यापेक्षा अनाथाची माय सिंधुताई सपकाळांनी कधी काळी देऊन ठेवलेलं आहे.
जी कविता गुजरात सरकारच्या पाठ्यपुस्तकामध्ये समावेश केला ती कविता आपण थोडीशी, कोणती कविता आहे ती?
निसर्ग फुलला आंबा मोहरला, हो निसर्ग फुलला, आंबा मोहरला, कस्तुरीचा गंध रानभर गेला, कस्तुरीचा गंध रानभर गेला. बहरून आली पळसाला फुले, पक्षी नभातून विहरत गेले, हो पक्षी नभातून विहरत गेले, हो पक्षी नभातून विहरत गेले.
अशा अजून काही कविता आहेत का तुमच्या?
अनेक कविता आहेत. म्हणजे आता माझी 6 पुस्तकं प्रकाशित आहेत. त्या 6 पुस्तकामध्ये 4 कविता संग्रह आहेत आणि 4 कविता संग्रहामध्ये जरी 100-100 जरी कविता तुम्ही पकडल्या तर आत्ता जवळपास 400 कविता आहेत. आणि त्या 400च्या 400ही कवितांचा किंवा 6च्या 6हीपैकी पुस्तकांचे अनुवाद जे आहेत ते आता जवळपास सर्व पुस्तकांचे झालेले आहेत. जपान, गुजरात ह्या सगळ्या, जपान तर या राज्यामध्ये आहेच, आसाम, कोकोब्रोक, लंडन, अमेरिका, न्यूयॉर्क ह्या सगळ्या देशामध्ये कविताच्या आता जवळपास नोंदी जवळपास ऑलरेडी झालेल्या आहेत. आणि आपल्या गुजरात राज्यामध्ये नुकतीच जी काही कविता समाविष्ट करून घेतलेली त्या पाठ्यपुस्तकाने, त्याबद्दल गुजरात राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळाचे मी मनापासून आज आपल्याकडे धन्यवाद व्यक्त करेल. शेतीमातीत बसल्याच्या नंतर आपोआप शब्द आतून येतात आणि त्याची कविता तयार होते. अनेक कविता आहेत शेतीमातीच्या की जर पाऊस नाही लवकर पडला किंवा पाऊस अति पडला तर किती आनंद होतो एका शेतकऱ्याला. पाऊस रानभर झाला, हुरूप मातीला आला, जागे झाले साऱ्या वावराचे डोळे, असा झाला पाणी झोडपले मळे. पाऊस रानभर झाला, हुरूप मातीला आला, मातीला आला. दूर ढगातून निळ्या नभातून सांगा ना कुठून पाऊस आला, पाऊस आला. मोरोजीचा नाच थुई थुई चाले, शेतमळ्यातून पाखर बोलले. पाऊस रानभर झाला, हुरूप मातीला आला, मातीला आला, मातीला आला.
एकेकाळी तुम्हाला गावात वेड म्हणून बोलले जात होते. आज तुमचं नाव अख्ख्या महाराष्ट्रभर आणि इतर राज्यात बी तुमच्या नावाला खूप नावारूपाला आले आहे. या story.comच्या प्रेक्षकासाठी तुम्ही काय सांगू शकता?
म्हणजे इतका ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद आहे.
खूप आनंद होतो या सगळ्या गोष्टीचा. सगळे वेडं म्हणायचे, पण या गावात जवळपास डिग्री घेणारा एक मी पहिला मुलगा असेल. त्यानंतर टीव्हीवरती येणारा कुठल्या तरी माध्यमांमध्ये प्रसारित होणारा मुलगा किंवा साहित्य हे पहिल्यांदा गावात घडतंय. त्यानंतर वृत्तमानपत्रामध्ये फोटोसहित बातम्या ज्यांच्या <laughs> आत्ता छापल्या जातात सगळीकडं, म्हणजे मराठी भाषेत तर आर्टिकल लिहिले जातात माझ्याविषयी, पण इतर राज्यात देखील त्या त्या भाषेमध्ये आर्टिकल लिहिले जातात आणि तेही सगळ्या आमच्या गावातल्या सगळ्यांपर्यंत पोहोचतात. सोशल मीडियाच्या माध्यमातून आत्ता जवळपास सगळ्यांना माहिती झाली की मी कविता लिहितोय, माझ्या कविता इतक्या इतक्या राज्यात पोहोचल्यात. त्यामुळं ती जी सगळी मंडळी हसायची, ती सगळी हे करायची, तर ते आता स्वाभिमानाने सांगतात की हा आमचा भाऊ आहे, हा आमचा मोठा भाऊ आहे किंवा हा आमचा छोटा भाऊ आहे. आणि ते आत्ता हळूहळू हळूहळू त्यांनाही कवितेची गोडी निर्माण झाली आहे. आता जिथं कुठं रस्त्यानं भेटलं तर तिथं ते हमखास पकडतात आणि सांगतात की आता एकतरी कविता झाली पाहिजे. <laughs>
तर हे होते कवी गणेश आघाव. Story.comसाठी रमाकांत पोले, हिंगोली.